नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स सराव संच दोन पॉईंट दोन practice set number two point two आपण सोडवत आहोत. यामध्ये प्रश्न नववा आपण सोडवणार आहोत. खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. यामध्ये दोन यम कंसात यम वजा चोवीस बरोबर पन्नास. या ठिकाणी बाहेरच्या पदानं आतल्या प्रत्येक पदाला गुणायचं आहे. दोन यम गुणिले यम, दोन यम वर्ग वजा दोन यम गुणिले वजा चोवीस वजा अठ्ठेचाळीस यम अधिक पन्नास पाठीमागे घ्यायचा बरोबर शून्य. वर्ग समीकरणाचं स्वरूप निर्माण झालं ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपामध्ये. हे वर्ग समीकरण सोडवताना वर्गपदाचा सहगुणक दोन आणि स्थिर पद वजा पन्नास या दोघांचा गुणाकार आहे वजा शंभर. वजा शंभरचं दोन अवयव पाडायचं आहेत. वजा अठ्ठेचाळीस फरक आला पाहिजे. पन्नास गुणिले दोन शंभर. मधल्या पदाचं चिन्ह मोठ्या संख्येला द्यायचं. दोन यम वर्ग वजा अठ्ठेचाळीस यम ऐवजी वजा पन्नास यम अधिक दोन यम वजा पन्नास बरोबर शून्य. पहिल्या दोघातून सामायिक निघतोय दोन यम कंसामध्ये यम वजा पन्नासला दोन न भागल्यानंतर पंचवीस आले. या ठिकाणी यम वजा पंचवीस हा कंस इथं लिहायचाच, हा यम इथला आहे, बाहेर अधिक दोन आहे बरोबर शून्य. यम वजा पंचवीस, यम वजा पंचवीस हो दोन वेळा आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणून चिन्ह करायचं आहे. यम वजा पंचवीस दोन सामायिक कंसामधले कंस, कंसाच्या बाहेरची जी पदं आहेत या ठिकाणी दोन यम अधिक दोन, दोन यम अधिक दोन बरोबर शून्य. ओके, दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, म्हणून एकदा यम वजा पंचवीस बरोबर शून्य, यम बरोबर पंचवीस किंवा दोन यम अधिक दोन बरोबर शून्य, अधिक दोन पलीकडे गेल्यानंतर दोन यम बरोबर वजा दोन, यम बरोबर वजा दोन भागील दोन, यम बरोबर वजा एक. त्या संख्येनं त्या संख्येला भागल्यानंतर भागाकार एक येतो, म्हणून पंचवीस आणि वजा एक ही या वर्ग समीकरणाची वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, दहावं उदाहरण आहे पंचवीस यम वर्ग बरोबर नऊ. यम वर्ग बरोबर हे गुणिले पंचवीस पलीकडे गेल्यानंतर नऊ भागिले पंचवीस होणार आहे. दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन यम वर्गाचं यम वर्गमूळ बरोबर नऊ छेद पंचवीसचं अधिक वजा तीन छेद पाच, म्हणून या ठिकाणी तीन छेद पाच अधिक एकदा आणि वजा तीन छेद पाच ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, अकरावं उदाहरण आहे सात यम वर्ग बरोबर एकवीस यम. या ठिकाणी उजवीकडचा एकवीस यम म्हणून डावीकडे घ्यायचा. सात यम वर्ग वजा एकवीस यम बरोबर शून्य. सामायिक या ठिकाणी सात यम निघतोय, कंसामध्ये यम, सात यम गुणिले यम सात यम वर्ग वजा सात त्रिक एकवीस बरोबर शून्य. सात यम आणि यम वजा तीन यांचा गुणाकार शून्य आहे म्हणून एकदा सात यम बरोबर शून्य दाखवायचं. यम बरोबर सात पलीकडं शून्याला भागिले सात शून्य शून्य किंवा यम वजा तीन बरोबर शून्य, वजा तीन पलीकडे गेल्यानंतर यम बरोबर तीन, शून्य आणि तीन, शून्य आणि तीन ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, शून्य आणि तीन. त्यानंतर अकरावा बारावं उदाहरण आहे यम वर्ग वजा अकरा बरोबर शून्य. लॉजिकली करेक्ट असेल उदाहरण तर या ठिकाणी आपल्याला परीक्षेतसुद्धा पूर्ण गुण मिळतात. यम वर यम वजा अकरा बरोबर शून्य म्हणून यम वर्ग बरोबर वजा अकरा पलीकडे गेले अकरा. दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन यम वर्गाचं वर्गमूळ यम म्हणून यम आणि अकराचं अधिक वजा वर्गमुळात अकरा, अकराला अकरा पूर्ण वर्ग नाही आहे म्हणून अधिक वर्गमुळात अकरा, अधिक लिहिण्याची गरज नाही, आणि वजा वर्गमुळात अकरा ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. Okay, ninth example, two m bracket m minus twenty four is equal to zero. Multiplying two m into m, two m square minus two m into minus twenty-four minus forty-eight m minus fifty is equal to zero. Here uh, product of two and minus fifty minus hundred, the factors of minus hundred minus fifty and two, minus fifty and two minus hundred, minus fifty plus two minus forty-eight. Okay, so these are factors. Uh, write instead of minus forty-eight m minus fifty m plus two m. Okay, here four terms. From first two, two terms take a common two m into bracket m minus twenty-five. Okay, same bracket m minus twenty-five, the common here two. Okay, two same bracket is equal to zero. Two same bracket, take one bracket m minus twenty-five, terms out of brackets, take uh, second bracket two m plus two, two m plus two is equal to zero. Okay, if a product of two numbers is zero, Then at least one of them is zero. Therefore m minus twenty-five is equal to zero, m is equal to twenty-five, or two m plus two is equal to zero, two m is equal to minus two. Dividing both sides by two, we get m is equal to minus two upon two, minus two upon two, minus one. Okay, twenty-five and minus one, these are two roots of given quadratic equation. ten. Question number ten, problem ten, twenty-five m square is, is equal to nine. Here m square is equal to nine upon twenty-five. Taking square root of both sides, we get here m is equal to plus minus three upon twenty, three upon five. Square root of nine, three, square root of twenty-five, five. three upon five and minus three upon five. These are two roots of given quadratic equation. Problem eleven. seven m square is equal to twenty-one m. That means therefore seven m square minus twenty-one m is equal to zero. Take a common seven m, bracket m minus three is equal to zero. At first here also if product of two product two numbers is zero, then at least one of them is zero. Therefore seven m is equal to zero, m is equal to zero, and m minus three or m minus three is equal to zero, m is equal to three. M is equal to three. zero and three, these are two roots of given quadratic equation. Last example twelve. M square minus eleven is equal to zero, m square minus eleven is equal to zero, m square is equal to eleven, eleven. Okay, taking square root of both sides, m square square root of m square m, square root of m square m is equal to square root of eleven plus of plus or minus root eleven. Root eleven and minus root eleven, these are two roots of given quadratic equation. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीमध्ये गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.